महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबईच्या भद्रावती तालुका शाखेतर्फे तयार करण्यात आलेल्या 2025 या नूतन वर्षाच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन भद्रावती नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष अनिल धानोरकर यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हा संघटक रूपचंद धारणे, भद्रावती तालुका अध्यक्ष श्याम चटपल्लीवार, उपाध्यक्ष महेश निमसटकर, सदस्य विनोद वांढरे, अनिल इंगोले, वैभव निंबाळकर उपस्थित होते. सदर दिनदर्शिका अत्यंत सुबक असून पूर्ण वर्षाची माहिती, महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. दिनदर्शिकेच्या प्रकाशन प्रसंगी अनिल धानोरकर म्हणाले की, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ दरवर्षी पत्रकार दिनाचा चांगला कार्यक्रम आयोजित करीत असतो. आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून जनतेचा आवाज उठवण्याचे काम करीत असतो. दिनदर्शिका तयार करण्याचे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे कार्य प्रशंसनीय असून या पत्रकार संघाचे सामाजिक कार्य निरंतर सुरू राहो अशा शुभेच्छाही अनिल धानोरकर यांनी यावेळी दिल्या. महेश निमसटकर, तालुका प्रतिनिधी, सायन दैनिक ज्योतिर्गमय, भद्रावती.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ भद्रावती द्वारे या ठिकाणी कॅलेंडरचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. दरवर्षी महाराष्ट्र पत्रकार संघ हा पत्रकार दिनाचा कार्यक्रम घेत असतो. भद्रावतीमध्ये एक छान कार्यक्रम दरवर्षी ते आयोजित करत असतात आणि आपल्या स्वतःच्या पत्रकारितेच्या माध्यमातून जनतेचा आवाज उठवण्याचं काम महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ करीत असतो. म्हणून मी या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाला पत्रकार दिनानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमाकरता शुभेच्छा देतो. तसंच त्यांचं निरंतर असंच समाजकार्य सुरू राहावं अशा सुद्धा शुभेच्छा देतो. धन्यवाद.